नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्राची आपण पूजाच करतो, पण आपण निसर्गाची पण पूजा करतो. निसर्गाने पण आपल्याला त्याचप्रमाणे आशीर्वाद दिला पाहिजे आणि आपण पण तेवढंच त्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्या समुद्राला पण जपलं पाहिजे. तर ही त्यामागची कहाणी की नारळ पौर्णिमा आपण साजरी करतो. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? तर आज सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला, तेव्हा खूप भारी वाटते आणि जरा वातावरण चांगलं आहे आता आजचं, बघू शकता. तर आज आहे नारळ पौर्णिमा, तर मासे चालू होणार, ए मासे खायला भेटणार. तर माशांची चव आणि कोकणात मासेवाल्यांका काय बोलू, लवकरात लवकर आपल्याला मासे भेटणार आहेत. पण माशाची जी आतुरतेने आम्ही वाट बघत होतो ते क्षण आता येणार आहेत आपल्या आयुष्यात. आणि लवकरात लवकर गणेश चतुर्थी पण चालू होणार आहे. तुम्हाला माहिती आहे का नारळी पौर्णिमा का साजरी केली जाते? तर लोकं म्हणतात की जे मासेमारी वगैरे असतात किंवा समुद्रात जाणारी मासेमारी असतात, तर त्यांच्यासाठी ती नारळी पौर्णिमा त्या साजरी केली जाते. कारण का त्यांचं समुद्राच्या लाटांपासून वगैरे वातावरणापासून संरक्षण होऊ म्हणून. नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्राची आपण पूजाच करतो, पण आपण निसर्गाची पण पूजा करतो. निसर्गाने पण आपल्याला त्याचप्रमाणे आशीर्वाद दिला पाहिजे आणि आपण पण तेवढंच त्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्या समुद्राला पण जपलं पाहिजे. तर ही त्यामागची कहाणी की नारळ पौर्णिमा आपण साजरी करतो. तर मी रांगणागडला गेलेलो एकदा, तेव्हा मला एक पान भेटलेलं. तर ते पान आता थोडं एकदम चांगल्या प्रकारे त्याच्यात दिसतंय रेषा वगैरे आतल्या. तर हे बघा, तर एकदम मस्त झालं आहे आता, म्हणून मी ते मोबाईलच्या कवरमध्ये ठेवलं आहे, छान दिसतं म्हणून. मोबाईल कवरला पण भारी सूट होते. हा बघा, मी हा ट्रायपॉड घेतलेला, याचा यूज तर मस्त आहे. आणि हा इथपर्यंत एवढा मोठा होतो, एवढा मोठा म्हणजे माझ्या हाईटपेक्षा खूप वर वर होतो. त्यामुळे खूप याचं काम आहे, याचं भारी काम आहे या ट्रायपॉडचं. त्यामुळे आणि हेवी पण आहे जरा, पैसे वेस्ट नाही गेले माझे, बरं आहे. तर आता आपण जाऊया खाली, जरा गाडीचं काम आहे. तर पाऊस संपला आहे, बघू शकता वातावरण. ते बघा दोन म्हशी, दोन म्हशी, दोन म्हशी. तर आज वातावरण चांगलं आहे, पाऊस कमी झाला आहे, तर थोडं जाऊया खाली. तर आपली गाडी इथे लागलेली आहे, थोडं गाडीचा आवाज येतो आहे इंजिनमधून, तर बघूया काय येतो आवाज नक्की, मला पण नाही समजत आहे.
आवाज थोडा एकदम मध्ये मध्ये येतोय, जास्त ह्या नाही. तर बघू, सर्व्हिस सेंटरला न्यायची आहे गाडी, तर कसला आवाज येतोय ते चेक करायला. आजकाल ना जॉबचे पण खूप वांदे चाललेत, तर कुठे कुठच्या इंडस्ट्रीमध्ये काय नीट नाही चाललं आहे. अजून 5-6 वर्षांनी ना करा किंवा मरा अशी परिस्थिती होणार आहे, लिटरली सांगतो. जॉब तर आहेत ते पण कमी पैशात आणि ज्यांना पाहिजे ते पण कमी पैशात, असं चाललं आहे. म्हणजे कामाला किंमत बिलकुल नाही. खरंच काय होणार आहे काय माहीत नाही आता पुढे. तर आता सगळे चोवी साफसफाई केलेली आहेत बिल्डिंगची. तर हे बघा, हे अनंताचं झाड आपलं बघू शकता, मस्त भरलेलं आहे. तिथं हळदीचं झाड आहे, सोनचाफा आहे, म्हणजे बरीचशी झाडं आहेत. 7-8 वर्षापूर्वी लावलेली झाडं आहेत. बघू शकता, ही सोनचाफा खाली सगळा पडला आहे आता, हे बघा. तर आहेत मस्तपैकी लावलेली आम्ही पण आमच्या बिल्डिंगमध्ये झाडं. ही सगळी हळदीची झाडं आहेत. आता ह्याच्यातले मला हे हळद काढायची, हळदीची खालची मुळं, ती आता मुळं काढून त्याचा मस्तपैकी ज्यूस बीस बनवायचा. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजलेत, जिमला जायचं आहे, तर म्हटलं ब्लॅक कॉफी पिऊया थोडी. बाकी काय, तर पाऊस पण नाही, तर शांत वाटतंय, थंडगार झालं आहे सगळं वातावरण, चिल एकदम. झोप पण लागलेली मस्त जराशी. तर लवकरच आपण बाहेर फिरायला पण जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण आलो आहोत आता आपल्या जिमला. तर 4:30 वाजले, तर आता कोण नाही, त्या टाईमला कोण नसतं. तर गाणी बिणी लागलेत मस्त. ए, डिकी डिकी चिकी चिकी. तर आता जिमवरून आलो आहे, फ्रेश झालो थोडा, आणि संध्याकाळचा आपला दिवा लागलेला आहे. पाऊस पण थांबला आहे, त्यामुळे आता थोडा डाएट वगैरे काय अंडे बिंडे उकडून खाईन. आणि यापुढे आपण चांगले चांगले अजून ठिकाणी जाऊ, नवीन ठिकाणी जाऊ, ब्लॉग करू. आजचा vlog हा छोटा आहे, त्यामुळे समजून घ्या. एवढा पण मोठा नाही ठेवणार, मिनिमम 7-8 सेकंदच ठेवे, 7-8 मिनटाचाच ठेवेन, त्याच्या पुढे जास्त नाही ठेवणार. तर चला मग यापुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये अजून ठिकाणी आपण बघू. आणि आजच्या दिवसापूर्वी आणि आजच्यासाठी एवढंच. चला मग, बाय बाय.